नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी. दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शहरातील पत्रकार भवन येथे शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष हनुमंतराव गोताळा आणि विधी सल्लागार निलेश करमुडी यांच्या उपस्थितीत ह्या निवडी करण्यात आल्या. यामध्ये परभणी जिल्हाध्यक्ष म्हणून शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शेख सरफराज यांची निवड करण्यात आली, तर युनुस कच्छी बोगाने यांची तालुका कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर तालुका अध्यक्ष म्हणून फारुख खान यांची निवड करण्यात आली. Engineer R D Magar, Sattar Inamdar, advocate Nilesh Karmudi, Hanumant Gotral, Shivajirao Chavan, Renuka Bora, Anitatai Sarode, Haji Sharif Shaikh, Khadirlal Hasmi, Sharif Charthankar, Tabbo Patel, Pramod Kute, Pramod Ambhore, Mehboob Shaikh, Wajid Khan Pathan, Shivshankar Sonawane होते.